आनंद सर, काही क्षणांसाठी थांबवतो. एक महत्वाची ब्रेकिंग येते. सागर बंगल्यावरती आता हालचालींना वेग आलेला आहे. अनेक मोठे नेते भाजपचे ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यानंतर आता भाजपच्या अंतर्गत राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. या क्षणाची मोठी बातमी, सागर बंगल्यावर भाजप नेत्यांची बैठक सुरू आहे. आमदार प्रवीण दरेकर, विखे पाटील, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर ह्यासारखे मोठे नेते ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि विचारमंथन करण्यासाठी Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात ह्या ठिकाणी बैठक सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, अगदी सागर बंगल्यावरती ज्या पद्धतीनं हालचालींना वेग आलेला आहे, दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं हालचालींना वेग आलेला आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये देखील हालचालींना वेग आलाय. महत्वाचे भाजपचे नेते हे सागर बंगल्यावरती पोहोचले आहेत, बैठक सुरू आहे. बैठकी संदर्भातले अपडेट.
अगदी बरोबर तेजस, बघायला गेलं तर 4 वाजतापासून जे आहे सर्व नेते मंडळी इथे यायला सुरुवात झाली होती. सर्वात पहिली गाडी जी आहे ती 4च्या आधीच आली होती. 1.25 तास झालेला आहे Devendra Fadnavis यांच्या सागर या निवासस्थानी जे आहे तर बैठक सुरू आहे. भाजपचे सर्व पहिल्या फळीचे नेते तिथे उपस्थित आहेत आणि महत्वाची एक गोष्ट अशी की मित्र पक्षांमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे धनंजय मुंडे हे देखील दाखल झालेले आहेत सागर बंगला या ठिकाणी. 25 मिनिटं झालेली आहेत त्यांना या ठिकाणी पोहोचून आणि ते सुद्धा या बैठकीचा एक भाग झालेले आहेत. Devendra Fadnavis यांनी जी पत्रकार परिषद घेतली भाजप कार्यालयामध्ये, त्यानंतर जी आहे ही बैठक जी आहे ती समोर आलेली आहे. सर्व नेते मंडळी या ठिकाणी पोहोचत आहेत. नेमकी Devendra Fadnavis यांची मनधरणी होते का याकडे सर्वांचं लक्ष आहे. तेजस,
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या सर्व हालचालींवरती आपण लक्ष ठेवून राहा.